C MARATHI, चर्चाही होणारच.
उद्योगांची उभारणी करूनही बांधकाम परवाना संदर्भातील केलेल्या सुधारणेमुळे 10 वर्षापासून विस्तारीकरण आणि 5% व्याजदर अनुदान बंद झाल्यानं अडचणीत आलेल्या वस्त्रोद्योगाचा प्रलंबित प्रश्न दूर झाला. शासन दरबारी पाठपुरावा करून हा प्रश्न सोडवल्याबद्दल एअरजेट लूम ओनर्स असोसिएशनच्या वतीनं आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार करत अभिनंदन करण्यात आलंय. या निर्णयामुळे सर्वच यंत्रमाग धारक आणि वस्त्र उद्योजकांना दिलासा मिळालाय. सामूहिक प्रोत्साहन योजना 2013 अंतर्गत ग्रामीण भागात उद्योग उभारणी अथवा विस्तारीकरणासाठी ग्रामपंचायतीचा बांधकाम परवाना ग्राह्य धरला जात होता. परंतु त्यामध्ये सुधारणा करत 15 मे 2025 पासून टाउन प्लॅनिंगचा परवाना बंधनकारक केल्यानं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेल्या आणि अत्याधुनिक यंत्रमाग उद्योजकांसमोर मोठी समस्या निर्माण झाली होती. या निर्णयासोबत सामूहिक प्रोत्साहन योजना 2013 अंतर्गतच मिळणारे 5% व्याज अनुदान सुद्धा थांबवण्यात आलं होतं. योजनाच रखडल्यामुळे नवउद्योजकांसह विस्तारीकरण करणाऱ्या उद्योजकांचे अनुदान प्रलंबित राहिलं होतं. या संदर्भात तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांनी मागील 10 वर्षापासून शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला होता. तर बैठक घेऊन हा प्रश्न सोडवून निर्माण झालेला संभ्रम दूर होण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली यंत्रमाग धारक संघटनांनी सातत्यानं मागणी लावून धरली होती. त्यानुसार उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात 3 एप्रिल 2025 रोजी बैठक झाली आणि त्या निर्णयाचा अध्यादेश नुकताच जारी झाला. त्यामुळे यंत्रमाग उद्योगातील मोठी अडचण दूर झाली. या निर्णयाचा शेकडो उद्योजकांचा रखडलेला प्रश्न सुटलाय. व्याज अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या निर्णयाबद्दल आमदार राहुल आवाडे यांचा एअरजेट लूम ओनर्स असोसिएशनचे प्रेसिडेंट राजगोंडा पाटील यांच्या हस्ते सत्कार करत आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी उपाध्यक्ष प्रकाश गौड, संचालक नरेंद्र कनोजे, विजय पुरोहित, सुशील मगदूम यांच्यासह कारखानदार अमोल कानवडे, शरद देसाई व कारखानदार उपस्थित होते.